महाविकास आघाडीचे उमेदवार अनंत गीते यांना होणाऱ्या मतदानापैकी पंच्याहत्तर टक्के मतदान हे गुहागर मतदारसंघातून होईल, भास्कर जाधव यांचं वक्तव्य. मतदान लोकशाहीचा एक उत्सव आहे. मी सांगितलं होतं की गुहागर मतदारसंघातून महाविकास आघाडीचे उमेदवार अनंत गीते यांना सत्तर टक्के मतदान होईल, परंतु आज माझा आत्मविश्वास वाढलाय. होणाऱ्या मतदानापैकी पंच्याहत्तर टक्के मतदान हे गुहागर मतदारसंघातून होईल. लोकशाही आणि संविधान वाचवण्यासाठी तुमचं एक मत महत्वाचं आहे, त्यासाठी बाहेर पडा आणि परिवर्तनाकरता मतदान करा.
मतदान हा लोकशाहीचा एक उत्सव आहे आणि हा उत्सव साजरा करण्यामध्ये गावातील सर्वसामान्य माणसांबरोबर आम्हाला खूप आनंद वाटतो, खूप मौज मजा वाटते. आणि या वेळेला या निवडणुकीमध्ये मी जे सांगितलेलं आहे की माझ्या गुहागर विधानसभा मतदारसंघातून अनंत गीते यांना किमान सत्तर टक्के होणाऱ्या मतदानाच्या मतदान मी देईन असं सांगितलं होतं, परंतु आज माझा कॉन्फिडन्स वाढलेला आहे. मला असं वाटतं की होणाऱ्या मतदानाच्या पंच्याहत्तर टक्के मतदान हे गुहागर विधानसभा मतदारसंघातून अनंत गीते यांना मिळेल.
मतदारांना काय आवाहन कराल?
असं आहे की मतदारांना मी सांगेन, प्रचंड उन्हाळा आहे, उकाडा आहे, याची मला पूर्णपणे जाणीव आहे. त्यामुळं या उन्हातानातून मतदानाकरता बाहेर येणं हे खूप त्रासाचं आहे, जिकरीचं आहे. पण तुमच्या एका मतानं खूप मोठं परिवर्तन घडणार आहे. या देशाचं भवितव्य आणि भविष्य तुमच्या हातामध्ये आहे आणि म्हणून हे भविष्य आणि भवितव्य घडवण्याकरता, देशामध्ये परिवर्तन घडवण्याकरता आणि लोकशाही वाचवण्याकरता, संविधान वाचवण्याकरता आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची घटना वाचवण्याकरता आणि देशातील छोटे मोठे पक्ष वाचवण्याकरता कितीही त्रास झाला तरी बाहेर या आणि मतदान केंद्रावर मतदान जाऊन परिवर्तनाकरता मतदान करा.